कबड्डी हा युक्ती आणि शक्तीचा खेळ असून दम व संयम हे त्यात महत्त्वाचे आहेत. ज्याला या दोन्ही गोष्टींवर नियंत्रण ठेवता येते तोच कबड्डीत यशस्वी होतो, असे मत खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केले. ते रायगड जिल्हा अजिंक्य प्रौढ पुरुष व महिला गटाच्या निवड चाचणी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या स्पर्धेचे आयोजन रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने वैकुंठ पाटील मित्रमंडळ आणि जय भवानी वाशी वरसुवाई वाशी यांच्या सहकार्याने करण्यात आले. उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज मैदान, वाशी वढाव रोड येथे झाले. कार्यक्रमात महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव अस्वाद पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कार्यवाहक चित्रा पाटील, जे जे पाटील, दयानंद भगत, शरद कदम आदी मान्यवर उपस्थित होते. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचा समारोप नऊ फेब्रुवारी रोजी होणार असून बक्षीस वितरण खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जयंतभाई पाटील यांच्या हस्ते होईल.
वाशीच्या परिसरामध्ये भरून वैकुंठ तुम्ही एक चांगला कबड्डीच्या क्षेत्रातला नवा अध्याय या ठिकाणी सुरू केला. आपल्या जिल्ह्यामध्ये कबड्डीचा हुतुतूचा खेळ वर्षानुवर्ष रुजला आणि आपल्या जिल्ह्याने सुद्धा अतिशय उत्तम पैकीचे खेळाडू या संबंध महाराष्ट्राला दिले. स्वर्गीय विजय म्हात्रे यांचं नाव घेतल्याशिवाय रायगडच्या कबड्डीचा इतिहास कधी लिहिला जाऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या संघाचं नेतृत्व करण्याची संधी विजय म्हात्रेंना मिळाली. क्रीडा क्षेत्रातला सर्वांचा मानाचा पुरस्कार सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मिळवला. एखाद्याचं कर्तृत्व तो कुठे जन्माला येतो त्याच्यापेक्षा जन्माला आलेल्या भूमीमध्ये त्या भूमीला साजस पद्धतीने कसं काम करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे विजय म्हात्रे आहेत असं जर का म्हटलं तर काही मी चुकीचं ठरू शकणार नाही. म्हणून आज आपल्या या भूमीमध्ये अनेक विजय म्हात्रे आपल्याला नक्कीच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये करावे लागतील. स्वर्गीय शंकरराव तथा बुवा साळवींनी कबड्डीला स्वतःला झोकून दिलं आणि महाराष्ट्राचा कबड्डीचा आवाज संबंध देशभरामध्ये दुमदवण्यासाठी त्यांनी प्रचंड प्रमाणावरती योगदान त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने दिलं. आदरणीय पवारसाहेब सुद्धा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष राहिले. त्याही कालावधीमध्ये मला आठवतं की जसं मगाशी या ठिकाणी मिलिंद पाटलांनी उल्लेख केला की रोहायला मी सुवर्ण चषकाचे सामने भरवले होते, तसे ते एक कालावधीमध्ये मुंबईच्या परळच्या ऐतिहासिक कामगार मैदानावरती भरवले गेले होते. स्वर्गीय चव्हाण साहेब आलेले होते, पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा आलेले होते आणि महाराष्ट्रातला क-, हा हुतुतूचा खेळ हा सगळ्या देशभरामध्ये जावा अशा भावना त्या कालावधीमध्ये स्वर्गीय चव्हाण साहेबांनी व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर आपण पाहिलं की मोनिका नाथचा क-, पश्चिम बंगालचा महिलांचा संघ सतत कबड्डीच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांची स्वतःची एक वेगळी मक्तेदारी तयार केली. पण त्या कालावधीमध्ये अस्वाद मी कॉलेजमध्ये असताना सुद्धा आपल्या ग्राउंडवरती, कॉलेजच्या ग्राउंडवरती स्वर्गीय प्रभाकर पाटील साहेबांनी राज्य अजिंक्यपदाच्या स्पर्धा भरवल्या होत्या. त्यावेळेला मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, संबंध वेगवेगळ्या राज्यांतील वेगवेगळ्या जिल्ह्यांतील खेळाडू त्या ठिकाणी आले होते आणि राज्य अजिंक्यपदाच्या स्पर्धासुद्धा भरवण्याचा बहुमान त्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना मिळालेला होता. आता कबड्डी पुन्हा एकदा नावारूपाला आणलीच पाहिजे. अस्वाद कालच सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, त्यामुळे प्रशासकाच्या हातात एक एफ आय होतं, ते पुन्हा निवडून आलेल्या बॉडीच्या ताब्यात दिलं आहे. सुदैवाने तुमची मदत त्यावेळेला झाली. अनेकेताने तुम्ही चांगले दोस्त आहात, अशी दोस्ती पुढे राहू द्या. राजकारणाच्या व्यतिरिक्त संबंध असले पाहिजेत आणि ज्या खेळामध्ये आपण आहोत हा खेळ चतुरस्र पद्धतीचा आहे. म्हणून आता मी इथे जे आलो ते राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून आलो नाही, मी इथे आलो ते ए के एफ आयचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचा उपाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी मी आलो. आणि जिल्ह्याचा आहेच, जिल्ह्याचे सगळं तुम्हीच आहात, जिल्ह्याचे मालकच कबड्डीचे तुम्ही आहात. पण मी चांगल्या अर्थाने शब्द या ठिकाणी वापरतोय. आता वैकुंठनी सांगितलं की त्यांनी आता कबड्डीला वाहून घ्यायचं ठरवलंय. आता उशिरा कबड्डीमध्ये तो का आला मला काय माहीत नाही, पण आता तुम्ही उशिरा जरी आला तरी तुम्हाला कबड्डीचे नियम थोडेसे समजून घ्यावे लागतील. चवड्यावरती पकड कशी करायची ते समजून घ्यावं लागेल. आक्रमण करत असताना सुद्धा कशा पद्धतीने आपण आक्रमण करायला गेल्याच्यानंतर अचूक टिप्पणी करायला लागते, कारण कोपरा रक्षक असतात, मध्यरक्षक असतात. त्याच्यातून आता कबड्डीचे झालेले नवीन नियम हे सगळे आत्मसात करत दम टिकवणं महत्त्वाचं असतं. कबड्डीमध्ये दम महत्त्वाचा राहतो आणि दम जो टिकवतो, म्हणजे ज्याला स्टॅमिना प्रचंड आहे त्याला कधीच कुठल्या गोष्टीचं अपयश त्या ठिकाणी येत नाही. पण दम आणि संयम ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या राहतात. संयमही महत्त्वाचा आहे, श्रद्धाही आहेच आणि दमसुद्धा महत्त्वाचा आहे. जो दम टिकू शकतो तो कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहत नाही. म्हणून आता दिवस आलेत पुढचे चांगले. तुम्ही सांगितलं ते खरं आहे की आपल्याला सुद्धा कबड्डीची, क्रिकेटची, वेगवेगळ्या खेळांची अकॅडमी या ठिकाणी तयार केली पाहिजे. राजकारण विरहित या सगळ्या गोष्टीकडे पदाच्या आणि चाचणी स्पर्धा या खारेपाटातल्या या भूमीमध्ये कबड्डीची विशेष आवड असलेल्या सगळ्या परिसरामध्ये ज्या उत्स्फूर्ततेने भरवल्या गेल्या त्याला उपस्थित असलेल्या संघटनेच्या कार्यवाह चित्राताई पाटील, कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी कबड्डी क्षेत्रामध्ये आता लक्ष घालायचं ठरवलंय ते वैकुंठ पाटील, या क्षेत्राला ज्यांनी वर्षानुवर्ष वाहून घेतलं ते अस्वाद पाटील, सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, क्रीडा क्षेत्रातील, कबड्डी क्षेत्रातील सर्व सन्मान्य मान्यवर, पत्रकार मित्र, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्वच कबड्डी खेळाडू, तितक्याच रसिकतेने या सगळ्या खेळाडूंना उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद देण्यासाठी उपस्थित असलेल्या माझ्या तमाम कबड्डी रसिक प्रेक्षक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो.